पुणे शहरातील महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिनचा पुरवठा वेळेवर होत नसल्यामुळे विद्यार्थिनींची होणारी गैरसोय, आरोग्याची अडचण टाळण्याकरता पुणे शहर शिवसेना व एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीने सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले. शिवसेनेचे शिर्डीचे खासदार आणि भाजपचे पुण्यातील एक आमदार यांच्या वादात गेल्या 2 वर्षे महापालिका शाळेतील मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स मिळाले नाहीत. या दोघांच्या वादात टेंडर निघालं नसल्याने या मुलींची गैरसोय होत होती. याविरोधात काँग्रेसने आवाज उठवला. या पार्श्वभूमीवर पुणे शहर शिवसेनेने पुढाकार घेत शहराध्यक्ष नाना भानगिरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे फाउंडेशन आणि पुणे शहर शिवसेनेने या मुलींची गैरसोय टाळण्यासाठी या मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स देण्याचं ठरवलं. आज महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेतील विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन्सचं वाटप करत या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला असून पूर्ण महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थिनींना मोफत सॅनिटरी नॅपकिन्स वाटप करण्यात येणार असल्याचे शिवसेना शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी सांगितलंय. या उपक्रमाच्या माध्यमातून महापालिका शाळेतील 25,695 विद्यार्थिनींना हे नॅपकिन्स मोफत दिले जाणार आहेत.
तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गेले 2 ते 3 वर्षापासून पुणे महानगरपालिकेमधील ज्या काही शाळा आहे त्या शाळेमध्ये 2 ते 3 वर्षापासून सॅनिटरी नॅपकिनचं वाटप झालेलं नाही. कारण गेले 2-3 वर्षापासून हे सॅनिटरी नॅपकिनचं जी वादाच्या भोवऱ्यात अडकलेले जे टेंडर आहे आणि त्याच्या कुठल्याही पद्धतीने प्रशासन त्याकडं लक्ष देत नव्हतं आणि मुलींच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने आणि आरोग्याशी खेळणारे हे प्रशासन आणि जे काही टेंडरचा घोळ होता, त्यामुळे आम्ही सर्व पुणे शहरातले शिवसेना आणि एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीने गेले 3-4 दिवस सातत्याने मीडियामध्ये येत होतं, म्हणून आम्ही पुणे शहर शिवसेना व एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीने जाहीर केलं होतं की 2-3 दिवसापूर्वी की संपूर्ण शाळेमध्ये ज्या काही महापालिकेच्या शाळा आहे त्या सर्व शाळांमध्ये सॅनिटरी नॅपकिन या ठिकाणी मोफत वाटणार आहे. आणि आज तोच कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी शिवाजीनगर मतदारसंघामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेमधून आजपासून सुरुवात केलेली आहे आणि संपूर्ण शाळेमध्ये आमच्या ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या का आमचे महिला पदाधिकारी असतील, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, त्या संपूर्ण पुणे शहरातील ज्या काही महापालिकेची शाळा आहे त्या सर्व शाळेमध्ये सॅनिटरी नॅपकिनचे वाटप आजपासून चालू होईल. परंतु याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही, कारण मलाही मुलगी आहे, मलाही माहिती आहे की मुलींच्या आरोग्याशी खेळलं नाही पाहिजे आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्वाचे आहे, म्हणून आम्ही या सर्व सॅनिटरी नॅपकिनचे वाटप आजपासून चालू केलेले आहे.
ह्याच्याकडे कुठल्याही पद्धतीने आम्ही राजकारण करत नाही. आमचं जरी सरकार असलं पण वादेच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली जी काही निविदा आहे आणि ज्याकडे प्रशासन दुर्लक्ष करते, 2-3 वर्षापासून सातत्याने हे चालू राहिलेलं आहे. परंतु ह्याच्या पलीकडे राजकारण न आणता ज्यांनी ज्याच्यावर राजकारण करतात त्यापेक्षा सॅनिटरी नॅपकिन हे वाटण्याचं अत्यावश्यक गरज आहे, कारण मुलीच्या दृष्टीने आरोग्य महत्त्वाचं असल्यामुळे आम्ही या ठिकाणी एकनाथ शिंदे मॅडम पुणे शहर शिवसेनेच्या म्हणून तर 2-3 वर्षापासून याकडे दुर्लक्ष झालं आहे. त्या ठिकाणी जो कॉन्ट्रॅक्टर येतो काय ना काय कारण सांगून ते निविदामध्ये फेरबदल होतात, त्या निविदा त्या ठिकाणी वादाच्या भोवऱ्यात अडकल्याने त्याला सर्वत्र या शाळा मग त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्या ठिकाणी मुलींच्या आरोग्य दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आम्ही हे पाऊल एक उचललं आणि त्या ठिकाणी आम्ही सॅनिटरी नॅपकिन आजपासून चालू केलं.
तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करणार का?
100% करणार ना. आज आम्ही जी वाटप करतोय हे वाटप केल्यानंतर नक्कीच हे जे काही गोष्टी दुर्लक्ष होते नसतं या महापालिका शाळेतल्या एक जवळजवळ 26 जवळजवळ अनेक विद्यार्थी आहे, 26 हजाराच्या वर विद्यार्थी की त्यांना ते सॅनिटरी नॅपकिन लागतं, ते तिकडं दुर्लक्ष होतं. नक्कीच याचा आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना नक्कीच आम्ही सर्वजण त्या ठिकाणी कळू.